आपण आज इंग्रजी शब्दांची अंताक्षरी खेळणार आहोत. तर माझा शब्द आहे रन. यन आलेला आहे. यनवरून सांग रे बा ओजस. नेस्ट. हां, नेस्ट नंतर टी आलेला आहे शेवटचं अक्षर. हां, सांग. ट्री. टीवरून ट्री. तर शेवटचं अक्षर आहे ई. ई वरून कोण सांगेल? हां, सांग.
ईग.
आ?
ईग.
ईग, ईग, ईगल.
ईग आखरी डी येते, अंडा होते.
एग, एग म्हणतात. हां, ठीक आहे. जी, जी आलेला आहे शेवटचं अक्षर. जी वरून, हां, सांग.
टायगर.
जी वरून टायगर कसा येईल? दुसरे सांगा. हा, सांग रे बा. हा, सांग. जीप. नो, नो, जे येतो जीपमध्ये. जी वरून, हा, जी वरून. हा, गौरी सांग. गर्ल. Right, right. गर्लमध्ये शेवटचं अक्षर एल. हा, सांग गौरव.
लायन.
लायन. लायनमध्ये शेवटचं अक्षर आहे एन. एन वरून सांगा. हा, सांग. नोज. नोजमध्ये ई अक्षर शेवटचा. ई वरून, हा, सांग रे बा पवन. एलिफंट. एलिफंटमध्ये टी शेवटचा. कोण सांगणार? हा, सांग.
टायगर.
टायगर. आर आलेला आहे. हा, सांग रे शेवट बसून असलेला आर वरून. रोज. Very good. Rose. E आलेला आहे शेवटचा अक्षर ई. शेवटचा अक्षर ई. हा, तू सांग रे स्मित, ई वरून. अरे, सांग ना. बरं, समोरचा सांग. गौरव, सांग ई वरून. मीन्स I. अरे, म्हण ना, त्याचा उच्चार काय येतो?
टीचर.
I.
I.
हां, EYE I, बरोबर. तर ई हा अक्षर आलेला आहे. ई वरून पुन्हा.
टीचर.
ई वरून, हा, गौरी सांग. इंग्लिश. हां, राईट, राईट, व्हेरी गुड.